तर आम्ही चाललोय आता ट्रॅपचं काम करायला. बॉटल, पत्र्याचा डब्बा आणि आमचा मेन कारागीर तिकडे आहे. <laughs> हां,
अरे भाई
पेरू लंपास झाले वाटतं.
तुला आहेत काय?
हे झाडावर बरेच असतात पेरू. काय रे, कुठनं जायचं?
चल दरवाजा खोल. हा
मुंग्या बे दरवाजाला. खोद खोद खोद.
कुठं आहे? काकाच्या घरात उद्घाटन करतो आपण.
काका यायच्या आधी.
काका आज येणार आहे?
हो निघालेत.
हा मगाशी ना सात आठ वाजता बरोबर.
माशी चिपळून लावते. पोचतील लगेच.
त्या विमान नाही आता ते जायला पण काय सांगतो तुम्ही भाऊ भाऊ मी बोलत आलो.
<laughs> बरोबर बरोबर, तुझं बरोबर बाबा.
सात तास लागतात तिकडून म्हणून यायला पाकत यायला. काकडा काय बघूया भेटतं काय आपल्याला? काकापासून टकापासून.
तर अशी आमची जागा आहे. दुपारचे कदाचित तीन साडेतीन वाजले असतील. उगाच कोणाला न त्रास देता आम्हाला सगळं करायचं आहे म्हणून आम्ही ही जागा निवडली. गच्छी, तू काय शोधतोस?
हे पण कामाचं होतं यार, हे पण कामाचं आहे.
हां, अरे ह्याच्यात टाकू शकतो संदेश.
कसा कशात टाकायचं?
हां
अरे बॉटल, अरे प्रसाद नाही जमणार इथे.
हे आपलाच आहे ना रे?
हम्म अरे संदेश, ती बॉटल जाईल त्याच्यामध्ये.
नाही रे, बस अरे बस.
न्यायला भेटणार. शांत आहे गावामध्ये. तर मी पुन्हा चाललो आहे घरी. काही गोष्टी राहिल्या आणायच्या. बघू प्लॅन सक्सेसफुल होतं का. सक्सेसफुल झालंच पाहिजे, म्हणजे अपेक्षा तर तीच आहे की या गोष्टी होतील. इतकी मेहनत करतोय तर म्हणजे एवढं सगळं सगळ्या गोष्टींची जमवा जमव चालू आहे आमची. डब्बा म्हणा, तो मोठा पत्र्याचा डब्बा आम्ही मार्केटमधनं आणला. एक आमचाच एक दुकानदार आहे दादा, त्याच्याकडनं आणलं. त्याचे तेच म्हटलं आज आज बुधवार आहे, आज संध्याकाळी काही करून आम्हाला ट्रॅप नदीमध्ये ठेवायचंच आहे रात्रभर, आणि तो सकाळी सहा सात वाजता काढायचा आहे, कारण खेकडे जास्त करून रात्रीचेच बाहेर पडतात. ठीक आहे, बघू.
गाणी बंद कर तू. तू त्या साईडला वाकवा, नाही तर खेकड्यांना लागेल ते. बस, एक एक जरी बसला ना तरी बस आहे. पेटाचं मेजरमेंट सही आहे म्हणजे.
खाल्लं जरा.
कुठे आहे तू?
पॅक करायला लागले इकडे यार.
काय ते हे तारीने हे करायचं ना,
अरे त्यानेच घे ना, पकडीनेच घेतला असतं तर हे झालं असतं.
असं वाकवायचं की काम झालं आपलं. का
ही ट्रिक किती काम करते ते बघायचं आपल्याला.
आला लवकर.
बस बस पटकन बस. हो हो, आमचा मेन आमची मेन गोष्ट आहे कोंबडीचं आतडं.
अरे याला सोडायचं होतं ना, दोरी पण नाही आणली आपण.
तर मित्रांनो आपला ट्रॅप रेडी आहे. बघू आता हा ट्रॅप किती कामी येतो आपल्या. कामी तर आला पाहिजे, त्याच्यावरच आहे सगळं काही. ठीक आहे, काचा लावलेस ना ते बरंच रान आहे इकडे. तर मित्रांनो आम्ही ट्रॅप तिकडे ठेवून आलो आहे. मोबाईल नव्हता घेऊन गेलो कारण पाणी होतं. मोबाईल केतनकडेच होता. केतनला पण म्हटलं होतं तिकडून शूट कर, काय दिसतंय का, पण त्याला ऐकून आलं पाण्याच्या खळखळाटमध्ये. असो, आता आजची रात्र थोडाफार तिथेच राहील आणि मग डायरेक्ट उद्या सकाळी सात वाजता मी आणि संदेश येऊ, तेव्हा कळेल की डब्यामध्ये खेकडे <clears throat> आहेत की नाही ते.
तर शुभ सकाळ मित्रांनो. तर कालचा ट्रॅप आपण काढायला चाललो आहे. मी, संदेश आणि मुन्ना. साडेसहाला जाग आली मला. संदेशला पहिला कॉल केला, केतनला उठवला. आता म्हटलं जाऊया. सगळं घेतलंय, गरजेच्या वस्तू सगळ्या घेतल्यात. पण म्हटलं आज दसरा आहे, आज पळापळ होणार आहे, घरची पण काम आहेत, सगळं करायचं आहे, त्यात चालत जायचं तिकडे, लेट होईल, म्हणून मी गाडी घेतो आपली. आपलं जे सेकंड ट्रॅप आहे, सेकंड जाळं आहे, ते आपण या लोकेशनला लावून ठेवलं आहे.
माझ्याकडे दाखवू नको रे.
गेल्या वेळी काल एकदम काळोख झाला होता आणि संदेश एकटा होता खाली, त्या पळापळीत मला दाखवता नाही आलं. तर आता चाललोय. जो जे जाळं होतं उंदराचं, ते उंदराचं जाळं या साईडला लावलं आहे संदेशने. हो, पहिलं हे आणायला चाललोय, कारण हे थोड्या अडचणीच्या जागेत आहे, बघू शकता. कारण ते काय खालच्या खाली आहे, पुलाखाली लगेच आणता येईल, पण इथे थोडं अडचण असल्यामुळे थोडा वेळ जाईल. म्हटलं मग आधी इथलाच काढू. अरे कसला आवाज काढतोयस?
मी नाही काढतोय.
हां
बेडकांचा बिडकांचा टाकू. तू वाघ बिग बसला.
मित्रांनो, थोडी भीती वाटते, कारण ही छोटी नदी आहे आणि आमच्याकडचा गावामध्ये जो वाघ दिसतो लोकांना, तो वाघ पाणी प्यायला इकडे येतो असं म्हणतात बाबा. आणि आम्ही पण सकाळ सकाळी आलोय. बघू, एक्साइटमेंट लेवल वाढत चालली आहे, कारण मला ट्रॅप जरा जवळ येत चाललाय. हे बघा, दिली
जागा भारी लागल्यात का रे?
मला घेऊनच गेले बहुतेक ते.
काय
घरचाच घेऊन गेले.
काय बोलतो,
हा मासा बघ, मासा बघ,
खूप खाऊन गेले त्याला घेऊन गेले गेले.
खाऊन गेले.
हम्म.
ऐकले काढ, काढून वरती काढून.
पहिलाच बॅड लक.
जर खाऊन गेले सगळं रे.
हा अरे ते बघ खाऊन गेलं बघ, फडकाच पुन्हा फाडून टाकला.
अरे रे, बॉटल मधनं जाणं त्यांना इझी पडलं.
नाही रे, साईडून फाडलंय त्याने, ते बघ साईडून काढलंय त्याने,
साईडून फाडलं त्यांना रे.
साईडून काढलं ना.
पूर्ण घेऊन गेले गेले जरा पण नाही गेले.
म्हणलं वरती लटकवला पाहिजे होता, वरती लटकवला पाहिजे होता ते.
प्लॅन फसला नाही पाहिजे मित्रांनो. या ट्रॅपमध्ये तरी अडकला पाहिजेच खेकडे. नशीब आहे का आपलं. ते थांबे संदेश म्हणा, हे शूट कर, पकडून राहा आमच्याकडे चालू आहे.
साप बघ रे खाली, पाणी मस्त आहे एकदम.
तर मित्रांनो, आपला ट्रॅप इथे लावला होता, कालव्याच्या ब्रिजच्या ठीक खाली आपला कालव्याचा ब्रिज आहे. आणि आत्ता एक गोष्ट कळली आम्हाला की ह्या साईडला खेकडे आहेत बरेच. आम्हाला असा <clears throat> आम्हाला असा संशय आहे की कोणीतरी काढून घेऊन गेलंय, कारण याच्यामध्ये जो कपडा होता तो कपडा बाहेर होता. हा बघा, खरं तर बाहेर येणं अशक्य आहे, कारण याच्यातनं कपडा येण्याचे चान्सेस नाही नव्हते खरं तर. ठीक आहे, बघू. आपल्याला भेटले एक आतमध्ये होती, बाकी संदेशने पकडलेत. बघू शकता आतमध्ये धडपड त्यांची. एकूण पाच की चार किरव्या आहेत, बाकीचे संदेशने हातानेच पकडलेत. जसं काल म्हटलं होतं मी की संदेशला या सगळ्या गोष्टींची सवय आहे, संदेश पकडतो बऱ्यापैकी. आपला एक यशस्वी आणि अयशस्वी प्रयोग होता असं म्हणायला काय हरकत नाही, कारण ज्या प्रकारे भेटल्या पाहिजे होत्या त्या प्रकारे नाही भेटल्यात आपल्याला. ए यार, पाय अडकतोय.
तर नाही
हा, इकडे असू शकतात ना, नक्कीच त्याच्यामध्ये असणार संदेश.
भेटत नाही ती, लपून जाणार ती. मला हलवायला नको नाही पकडलं. व्हिडिओ दाखवू नको रे, व्हिडिओ दाखवू नको.
हम्म? तर मित्रांनो, सकाळी जो ट्रॅप होता ठेवला होता त्याच्यामध्ये जवळपास एवढे खेकडे मिळालेत आपल्याला, म्हणजे आपला प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. ठीक आहे, मम्मी तिकडे जेवणाची तयारी करते, म्हणजे आता लगेच बनवणार, मजा येणार. आणि इकडे केतन प्रयत्न चालू आहेत त्याचे,
अरे नको ना बाबा, टाकू हे व्हिडिओ मध्ये मोठा
पकडतोय. ठीक आहे, चला आपण डायरेक्ट बनवल्यावरती तुम्हाला रिव्ह्यू देऊ. तोपर्यंत हा जर तुम्हाला प्लॅन कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. Bye bye.